Lagna nantar hoilach prem मालिकेमध्ये आजचा भाग प्रेम, रहस्य आणि षडयंत्राच्या जोरदार चर्चांनी भरलेला होता. जीवा आणि काव्या आणि पार्थ आणि नंदिनी या दोन जोड्यांमध्ये रंगलेली गप्पांची मैफल, दुसरीकडे वसू आत्या आणि रम्याच्या नव्या डावाची सुरुवात, या सगळ्यामुळे आजचा भाग अतिशय उत्कंठावर्धक ठरला. आजच्या भागाची सुरुवात होते ती चारही जणांच्या स्वयंपाक स्पर्धेच्या चिठ्ठ्या काढण्याच्या दृश्याने. नंदिनी आणि पार्थने चिठ्ठी काढल्यावर यावेळेस स्वयंपाक करण्याची जबाबदारी थेट जीवा आणि काव्यावर येऊन पडते. मागच्या वेळेस नंदिनी आणि पार्थने स्वयंपाक केला होता, त्यामुळे आता त्यांची पाळी आहे असे म्हणून पार्थ खूप आनंदी होतो. जीवा आणि काव्या एकमेकांकडे पाहत एकत्र स्वयंपाकाची तयारी सुरू करतात. दुसरीकडे आपली वसू आत्या आणि रम्या ही जोडी जीवा आणि काव्याच्या फोटोंवर लोळून आपला आनंद व्यक्त करत आहे. रम्याला वाटते की हे पुरावे लगेच घरात असलेल्या मामीला म्हणजेच मालिनीला दाखवावेत, पण वसू आत्या तिला थांबवतात. त्या म्हणतात, तमाशा नेहमी गर्दीच्या ठिकाणी करायचा असतो, एकट्या माणसासमोर नाही. या पुराव्यांमुळे त्यांच्या संसाराला कायमचा फुलस्टॉप लावण्यासाठी त्या मोठा प्लॅन करतात. याच वेळेस त्यांच्या हाती टॅटू पार्लरचे एक पॅम्पलेट लागतं. यावरून काव्याने जीवाच्या नावाचा टॅटू काढला असावा असा संशय त्यांना येतो आणि त्या अधिक मोठा पुरावा शोधायला टॅटू पार्लरकडे जायचा निर्णय घेतात. फार्महाऊसवर जीवा स्वयंपाक करत असताना काव्या अचानक उदास होते. ती जीवाला मागच्या वेळेस फार्महाऊसवर टॅटू जाळल्याच्या घटनेची आठवण करून देते आणि विचारते की त्याला अजूनही त्रास होतो का? जीवा तिला समजावतो, नाही अगं, आता नाही दुखत. मी इथे आल्यावर आधी वर जाऊन चेक केले की कुठलाही पुरावा इथे राहिला नाहीये ना. पण काव्याचं मन शांत होत नाही. ती म्हणते, पुरावे नष्ट झाले तरी आपल्या मनातील गोष्टींची राख कशी होणार? यावर जीवा तिला धीर देतो आणि महत्त्वाचं सत्य सांगतो. तो म्हणतो, आपण हे सगळं आपल्या नात्यांसाठी करतोय ना? जर आत्ता सत्य सांगितले तर पार्थ आणि नंदिनीच्या चेहऱ्यावर फक्त दुःख दिसेल आणि मला नंदिनीला दुखवायचं नाहीये, कारण माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. जीवाचे हे वाक्य ऐकून काव्याला आनंद होतो की तिच्या बहिणीचे आयुष्य आता सुखाचे होणार आहे. जीवा बोलत असतानाच इकडे नंदिनीही पार्थला सांगते की तिचंही जीवावर खूप प्रेम आहे. हे ऐकून पार्थला खूपच आनंद होतो. आई म्हणायची तसेच झाले, लग्नानंतर खरेच प्रेम झाले असे म्हणत तो उत्साहाने नंदिनीला जीवासाठी डेट प्लॅन करायचे किंवा त्याला प्रपोज करायचे सल्ले देऊ लागतो. नंदिनी त्याला शांत करते. ते दोघेही एकमेकांच्या भावंडांना किती जपले याचे कौतुक करतात. ते मान्य करतात की अडचणीच्या परिस्थितीतही त्यांनी संयम आणि प्रेमावर विश्वास ठेवला, म्हणूनच आज ते या नात्यात आनंदी आहेत. काव्याला वाटते की आता उशीर न करता दोघांनीही पार्थ आणि नंदिनीला आपल्या भूतकाळातील संबंधांबद्दलची सत्य परिस्थिती सांगून मोकळं व्हावं. ती काव्याला आग्रह करते, पण जीवा हे बॅड आयडिया आहे असे सांगून विरोध करतो. तो म्हणतो की जर त्यांना कळले की आपण या नात्यात जेन्युन नव्हतो तर ते दुःखी होतील आणि त्यांचा हात कायमचा सोडून देतील.
काव्या लगेच त्यांना सांगायला निघते, पण जीवा तिच्या मागे जातो. याच गडबडीत गॅस चालू राहून आणि स्वयंपाकाचा वास नंदिनीला येतो. नंदिनी जळलेली पोळी हातात घेते. पार्थ लगेच विनोद करतो की त्याला कडक स्वभावाची बायको आणि कडक पोळी आवडते. जीवा स्वतःची चूक कबूल करतो, पण नंदिनी अतिशय समजूतदारपणे त्याच जळलेल्या पोळीवर कांदा, टोमॅटो आणि शेव टाकून मसाला पापड बनवते. हे पाहून जीवा आणि काव्या एकमेकांकडे पाहतात आणि म्हणतात की आपले बिघडलेले जेवणही हे दोघे आवडीने खातात. आपले बिघडलेले नातेही त्यांनीच दुरुस्त केले आहे. आता त्यांना नाराज करायचं नाही, यावर दोघांचंही एकमत होतं. टॅटू पार्लरमध्ये रम्या आणि वसू आत्यांची चौकशी सुरू असते. टॅटूवाला त्यांना सांगतो की जुने रेकॉर्ड्स उपलब्ध नाहीत आणि त्याचा भाऊ सोळा जानेवारीला दुबईहून परत आल्यावर माहिती मिळेल. वसू आत्या नाराज होतात, पण त्याच क्षणी रम्याची नजर टॅटू पार्लरच्या जाहिरातीवर पडते, जिथे जीवा आणि काव्याचा फोटो असतो. हे पाहून तिला तो प्रसंग आठवतो जेव्हा जीवा फार्महाऊसवर आपल्या छातीवरच्या काव्या नावाचा टॅटू जारात होता. हाच तो मोठा आणि निर्णायक पुरावा. वसू आत्या लगेच ठरवतात की आता जीवाच्या छातीवरच्या या टॅटूचा पुरावा दाखवून त्याला सगळ्यांसमोर त्यांचे प्रेम प्रकरण कबूल करायला लावायचं. हा पुरावा घेऊन त्या सगळ्यांसमोर तमाशा करण्याची तयारीला लागतात. पुढच्या भागाचा प्रोमो. प्रेक्षकांनो, आता लवकरच हे चौघेजण ट्रूथ अँड डेअर खेळताना दिसणार आहेत, जिथे नंदिनी काव्याला आजपर्यंत माझ्यापासून लपवलेली गोष्ट सांग असे विचारणार आहे. इतकेच नाही तर एका मोठ्या पार्टीत प्रोजेक्टरवर जीवा आणि काव्याचे फोटो अचानक सगळ्यांना दिसणार आहेत. वसू आत्या आणि रम्याचा डाव आता सगळ्यांसमोर उघडणार आहे.